नमस्कार रसिको, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्हाला कल्पनाच आहे की नुकतेच दोन नवीन मराठी चित्रपट रिलीज झालेत. स्वरगंधर्व सुधीर फडके आणि नाच गं घुमा या दोन्ही चित्रपटांची समीक्षा मी घेऊन येतोय तुमच्यासाठी. तत्पूर्वी नाच गं घुमा हा चित्रपट करण्याआधी किंवा या चित्रपटाची समीक्षा सांगण्याआधी मी तुम्हाला आवाहन करतो की tarangan चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तारांगणचे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. तर आता आपण सुरू करूया नाच गं घुमा या चित्रपटाची समीक्षा.
ही गोष्ट आहे राणी आणि तिच्या घरात असलेली मोलकरीण आशा यांची. बँकेत नोकरी असलेल्या राणीचे पती आणि एक गोड मुलगी असं त्रिकोणी कुटुंब आहे. नोकरी आणि घर अशा दोन्ही जबाबदाऱ्या सांभाळत असताना या घरातील सर्वांचीच त्रेधातिरपीट उडत असते. त्यातच आशाताईंना दररोज कामावर यायला उशीर होत असल्यामुळे राणीची चिडचिड वाढत असते. हीच चिडचिड काही कारणांमुळे अगदी टोकाला पोहोचते आणि एका क्षणी आशाताईंना कामावरून काढण्यापर्यंत राणीची मजल जाते. परंतु आशाताई घरातून गेल्यामुळे राणीच्या समस्या आणखी वाढतात. मग आपल्या मैत्रिणीच्या साहाय्यानं ती पुन्हा एकदा त्यांना कामावर बोलावून घेते. अर्थात पुन्हा आणखी अशी एक घटना घडते की आशाताईंना परत एकदा आपलं काम गमवावं लागतं. त्यानंतर आशाताई आणि राणी या पुन्हा कधी एकत्र येतात की नाही याचा रंजकदार प्रवास म्हणजे नाच गं घुमा हा चित्रपट आहे. मधुगंधा कुलकर्णी आणि परेश मोकाशी यांनी संयुक्तपणे या चित्रपटाचं लेखन केलं आहे. घरातील प्रमुख स्त्री आणि तिची मोलकरीण म्हणजे विळ्या भोपळ्याचं नातं. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना असं हे नातं. लेखक दिग्दर्शकांनी हे नातं चित्रपटाच्या सुरुवातीच्याच प्रसंगांमधून अगदी सुरेखरित्या चितारलं आहे. त्यामुळे हा चित्रपट अगदी हसत खेळत पुढे जात राहतो. मनोरंजनाच्या आघाडीवर उत्तम कामगिरी करत असताना हा चित्रपट नोकरी करणाऱ्या महिलांचे अनेक प्रश्न कळत नकळत मांडतो. तसेच घरकाम करणाऱ्या मोलकरणींच्या सामाजिक आर्थिक स्थैर्यापासून त्यांच्या कौटुंबिक विवंचनांचाही हा चित्रपट वाचा फोडतो. हे या चित्रपटाचं मोठं यश आहे. लेखन आणि उत्तम दिग्दर्शन असलं की कलाकारांचा अभिनय देखील आपसूक उठून दिसतो. हा चित्रपट देखील त्यास अपवाद नाही. मुक्ता बर्वे आणि नम्रता संभेराव या दोन अभिनेत्रींनी अतिशय सहजपणे आणि सदैव लक्षात राहील असा अभिनय या चित्रपटात केला आहे. मुक्ता बर्वेनं याआधीही काही चित्रपटांमध्ये उत्तम कामगिरी केलेली होती, पण या चित्रपटामधील तिनं साकारलेली राणी आणखी दोन पावलं पुढे जाणारी आहे. सर्व जबाबदाऱ्या पेलताना उडणारी तारांबळ, मोलकरीण उशिरा येत असल्यामुळे तिचा येणारा राग आणि कालांतरानं या मोलकरणीच्या घरच्या परिस्थितीची जाणीव झाल्यानंतर आपल्याकडून झालेली मोठी चूक मुक्तानं अभिनयातून उत्तम साकारली आहे. नम्रता सुभेराव ही देखील आशाताई ही व्यक्तिरेखा अक्षरशः जगली आहे. आशाताईंची देहबोली आणि भाषेतील लहेजा तिने नेमका आत्मसात केला आहे. या दोघींच्या जोडीला सारंग साठे, सुकन्या मोने, सुप्रिया पाठारे, शर्मिष्ठा राऊत, मधुगंधा कुलकर्णी, बालकलाकार मायरा वायकुळ यांनी चांगली साथ दिली आहे. शीर्षक गीत चांगलं जमून आलं असून तन्मय भिडे यांचं संगीत चित्रपटाच्या कथानकाला साजेसं आहे. असं बरंच काही चांगलं असलं तरी नाच गं घुमामध्ये काही त्रुटी देखील आहेत. मुळात कथानकाचा जीव अगदी छोटा आहे, त्यामुळे त्याच्यावर 2.25 तासांचा चित्रपटाचा डोलारा उभारणं हे खूपच कठीण काम. त्यामुळेच कदाचित काही घटनांची पुनरावृत्ती होते आणि चित्रपट म्हणाव्या तशा गतीनं पुढं सरकत नाही. राणी आणि आशाताई यांच्यातील तूतू मैमै काही वेळा रिपिटेटिव्ह वाटते. तसेच गेल्याच वर्षी बाईपण भारी देवा हा सुपरहिट चित्रपट येऊन गेला आहे, त्यामुळे तो चित्रपट अजून प्रेक्षकांच्या मनात असताना नाच गं घुमाचा शेवट थोडा वेगळा अपेक्षित होता. आताचा शेवट अगदीच सरधोपट मार्गानं जातो. लेखक दिग्दर्शकानं आणखी वेगळा मार्ग पत्करला असता तर चित्रपट आणखी उठावदार झाला असता. तरी देखील एका महत्त्वाच्या विषयाला हलक्या फुलक्या पद्धतीनं हात घालणं यासाठी लेखक, निर्माते, दिग्दर्शक आणि सर्वच कलाकार तंत्रज्ञांचं कौतुक करायला हवं. हा चित्रपट आवर्जून चित्रपटगृहात पाहायलाच हवा.
तर रसिको, असा आहे हा नाच गं घुमा चित्रपट. तुम्हाला या चित्रपटाची समीक्षा कशी वाटली किंवा हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्स सेक्शनमध्ये कळवा. आणि मुख्य म्हणजे tarangan चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तारांगणचे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला लगेचच पाहता येतील. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन चित्रपटाच्या समीक्षेसाठी. धन्यवाद.